नागपूर- मुंबई समृद्धी महामार्ग बनलाय चोरांचा व मृत्यूचा सापळा. मित्रांनो, या महामार्गावर रात्रीचा प्रवास करत असाल तर सुरक्षित व सतर्क राहा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी दिलेल्या माहितीनुसार नागपूर ते मुंबई समृद्धी महामार्गावर आतापर्यंत अनेक अपघात होऊन त्यात अनेक लोकांचा जीव गेलेला आहे. दिवसेंदिवस हा समृद्धी महामार्ग मृत्यूचा व आता चोरांचा सापळा बनला आहे. अलीकडे या महामार्गावर रात्री चोरीच्या घटनेत वाढ झालेली दिसून येत असून अशा अनेक घटना समोर येत असताना या महामार्गावर महामार्ग पोलीस रात्रीची गस्त घालताना दिसून येत नाही. त्यामुळे समृद्धी महामार्ग हा चोरी करण्याचा महामार्ग बनला असून शासनाचे व विशेष पोलीस विभागाचे या गंभीर बाबीकडे लक्ष नाही असा सूर जनतेत दिसून येत असल्याची ताजी घटना समोर आली आहे.
नमस्कार, मी संतोष सानप. मी आता जालन्यावरून निघालोय, पनवेलला चाललोय. इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली. आजची ताजी घटना आहे बघा, लाईव्ह घटना आहे. हे खिळे बघा, हे समृद्धी हवे आहे. एक तास झाले पोलीसवाल्यांना फोन करतोय, समोरच्या गाडीला गाडीचे 4 टायर पंक्चर झाले. पोलीसची मदत अजिबात होत नाही या रोडवरती. इथून मागं पण दोन वेळा, आता पण फॅमिली सोबत आहे. हे बघा, पूर्ण रस्ता जाम झाला. हे बघा, पोलीस इथे उभे, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. आता आले पोलीस. हे खिळे दाखव सगळे, दाखव खिळे, पूर्ण खिळ्यांचा व्हिडिओ घे. इकडे घे, घे इकडे. भाऊ, इथून मागं पण माझ्यासोबत अशा घटना दोन वेळा झाल्यात. तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला, अजिबात पोलिसांची मदत होत नाही. मी आता जालन्यावरून निघाले, मला पनवेलला जायचंय. हा बघा रस्त्यामध्ये हजारो खिळे ठोकले, हजारो, एवढे खिळे ठोकसवर चाललंय काय? अर्धा रस्ता बंद करून जर चोर खिळे ठोकतात, पोलीस करतात काय? रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय? काय सुविधा आहे रोडला? कशाला हा रोड बनलाय? हा समृद्धी एका लोकांचा जीव घ्या रोड बनलाय, तेच समजत नाही. व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना, अजिबात पोलिसांची मदत होत नाही या रोडला.